गुगलवर ओला कस्टमर केअर यांचा मोबाईल नंबर शोधत असताना एनी डिस्क हे थर्ड पार्टी सॉफ्टवेअर डाउनलोड करण्यास सांगून तक्रारदार यांची एकूण एकतीस लाख रुपयांची फसवणूक करून त्यापैकी नऊ लाख नव्वद हजार रुपये तक्रारदार यांना परत करण्यात काशीमिरा पोलीस ठाण्यास यश. मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तालयातील काशीमिरा पोलीस स्टेशन परिसरात राहणाऱ्या श्रीमती माया चक्रवर्ती हे गुगलवरून कस्टमर केअरचा नंबर प्राप्त करून फोन केला असता ओला ॲप नावाने बी एफ के ॲप पाठविले. सदरचे ॲप डाउनलोड करण्यास सांगून त्याद्वारे संशयित यांची फिर्यादी यांच्या खात्यावरून इलेक्ट्रॉनिक साधनाचा वापर करून फिर्यादी यांची एकतीस लाख चाळीस हजार पाचशे रुपयांची फसवणूक झाली होती. सदर फसवणुकीच्या अनुषंगाने काशीमिरा पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर सहा आठ आठ ऑब्लिक दोन शून्य दोन तीन भारतीय दंड संहिता कलम चार दोन शून्य सह माहिती तंत्रज्ञान अधिनियम कलम सहासष्ट सी सहासष्ट डी प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. नमूद तक्रारीबाबत तात्काळ गुन्हा दाखल करून घेऊन तक्रारदार यांच्या झाल्या व्यवहाराबाबत माहिती प्राप्त करण्यात आली. प्राप्त माहितीचे अवलोकन केले असता तक्रारदार यांची रक्कम वेगवेगळ्या बँक खात्यात वळती झाल्याचे दिसून आले. त्या अनुषंगाने तक्रारदार यांची रक्कम गोठविण्याबाबत संबंधित बँकेबरोबर पत्रव्यवहार करून संशयित खात्यामध्ये रक्कम गोठविण्यात आली. त्यानंतर माननीय न्यायालयाकडून तक्रारदार यांची रक्कम परत मिळविण्याकरिता काशीमिरा पोलीस ठाण्याचे अधिकारी आणि अंमलदार यांनी वेळोवेळी पाठपुरावा केल्याने तक्रारदार यांची फसवणूक झालेल्या रकमेपैकी नऊ लाख नव्वद हजार रुपये त्यांच्या खात्यावर परत मिळविण्यात आली आहे. अशा प्रकारची फसवणूक टाळण्याकरता घ्यावयाची काळजी. एक, अशा प्रकारे फसवे कॉल अथवा एस एम एस प्राप्त झाल्यास त्यावर कोणत्याही प्रकारे प्रतिसाद देऊ नये. दोन, आपल्या मोबाईल क्रमांकावर प्राप्त होणारे S M S, email, calls यांची विश्वासार्हताची पडताळणी करावी. तीन, आपल्या मोबाईलवर प्राप्त होणारा ओ टी पी किंवा आपली वैयक्तिक माहिती देऊ नये. चार, फसवणूक झाल्याचे लक्षात येताच लागलीच नजीकच्या पोलीस ठाण्याशी संपर्क साधावा. पाच, कोणतेही अनाधिकृत ॲप्लिकेशन डाउनलोड करू नये अथवा अनोळखी लिंकवर क्लिक करू नये. सहा, ऑनलाईन फसवणूक झाल्यास तात्काळ बँकेला संपर्क करावा. मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तालयातील नागरिकांना आवाहन करण्यात येते की अशा प्रकारे फसवणूक करणे कायद्याने गुन्हा आहे. असा प्रकार आपल्यासोबत घडला असल्यास तात्काळ नजीकच्या पोलीस ठाण्यास सायबर गुन्हे कक्षात संपर्क साधावा. तसेच W W W dot cyber crime dot government dot in अथवा एक नऊ तीन शून्य या हेल्पलाईनवर संपर्क साधून तक्रार द्यावी. सदरची कामगिरी श्री प्रकाश गायकवाड, पोलीस उपआयुक्त, परिमंडळ एक, मीरा रोड, श्री विजय कुमार मराठे, सहाय्यक पोलीस आयुक्त, मीरा रोड विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली श्री राजेंद्र कांबळे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, पोलीस निरीक्षक श्री राहुल सोनावणे, पोलीस उपनिरीक्षक वैभव धनावडे, पोलीस हवालदार ऑब्लिक शून्य सहा दोन शून्य सहा दिनेश आहेर यांनी पार पाडली आहे.